मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ साकत खुर्द, तालुका नगर येथील तरुणांनी शनिवारी सकाळी 17 फेब्रुवारीला नगर सोलापूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यामध्ये साकत खुर्द, दहीगाव, शिराढोण, वडगाव तांदळी, साकत बुद्रुक, रुई छत्तीशी आणि वाटेफळ येथून नागरिक सहभागी झाले होते. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच सरकारच्या वेळकाढूपणाचा निषेध नोंदवण्यात आला. उपोषणादरम्यान जरांगे पाटलांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली असून शासनाने यावर अद्याप कुठलाही तोडगा न काढल्याने मराठा समाज आक्रमक झाला आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांकडून नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपत भोसले आणि नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब हराळ, भाजपचे दादासाहेब दरेकर आणि मधुकर म्हस्के यांची भाषणे झाली. या प्रसंगी सरपंच डॉक्टर नंदू पवार, उपसरपंच बाबासाहेब चितळकर, ग्रामपंचायत सदस्य रामदास चितळकर, मोहन वाघमोडे, डॉक्टर विशाल बोचरे, श्रीधर पवार, संभाजी पवार, नागेश वाघ, उद्धव शिंदे, प्रवीण पवार, नवनाथ बोचरे आदी उपस्थित होते. साकत खुर्द येथे सकाळपासूनच पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. रास्ता रोको आंदोलनाला कुठलेही हिंसक वळण लागू नये यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात साकत खुर्द इथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनास साकत गावातील धनगर बांधवांनी पाठिंबा देत आंदोलनात सहभाग नोंदवला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.